मंडळी, सकाळी सकाळी भंडारदरा फिरायला निघाले आणि पावसाळ्याचे दिवस चालू आहे आणि सकाळी सकाळी तुम्ही अकोल्यात पोहोचले. तर अकोल्यामध्ये पोहोचल्यानंतर नाश्ता करायचा काय, खायचं काय, जेवायचं काय, तर यासाठीच आज आपला हा ब्लॉग बनवतोय खाने का शौकीनला. कारण हा जो रोड जातोय कोलार घोटी रोड, हा फक्त भंडारदरा आणि रंधा फॉललाच जात नाही, तर पुढं रतनवाडी, अमृतेश्वर मंदिर, कळसुबाई अशा बऱ्याच ठिकाणी जाऊन हा परत मुंबई साईडला वळतो. तर ह्यासाठी इथून बरेच प्रवासी फक्त पावसाळ्यातच नाही, पूर्ण वर्षभर तर वर्षभर इथून जात असतात. कारण हा अकोला हा एक जंक्शन पडतो इथं भंडारदरा आणि मुंबईसाठी. तर अशा ह्या अकोलेमध्ये आपण सध्या पोहोचलो आहोत सकाळी सकाळी. आणि तुम्हाला जर सकाळी सकाळी सात वाजता इथं नाश्ता करायचा असेल तर तुम्हाला भरपूर काही ऑप्शन आहे, पण त्या ऑप्शनमधले सगळ्यात मेन ऑप्शन आहे हे भैरवनाथ ना नाश्ता सेंटर. हे जे भैरवनाथ नाश्ता सेंटर म्हणजे यांना पानसरे मामाचे पोहेच्या नावाने ओळखलं जातं. तर असे हे पानसरे मामाचा इथं पोहेचा नाश्ता तुम्ही सकाळी सकाळी सात वाजताच करू शकता. तर चला बघूया ह्या अकोलेमध्ये पानसरे मामाचे पोहे एवढे आव-, आवर्जून लोक का खातात.
अतिशय उत्कृष्ट पोहे बनवतात पानसरे मामा. या ठिकाणी सकाळी सात वाजल्यापासून पूर्ण ग गर्दी चालू होते, तर दुपारी बारा वाजेपर्यंत या कमी कमी रुपयामध्ये पोट भरण्याचं साधन म्हणजे भैरवनाथ पोहे सेंटर हे पानसरेंचं पोहे सेंटर आहे.
अकोले तालुक्यातील सुप्रसिद्ध पोहे आहेत भारत शेठ पानसरे यांचे. बऱ्याच दिवसापासून अ, चालू आहेत आणि चांगला प्रतिसाद प्रतिसाद आहे त्यांना त्या ठिकाणी.
अच्छा, काय वेगळं काय ह्या पोहेमध्ये?
काय आता सकाळी सकाळी जे लोक कामावर जातात ते घेतात आस्वाद पोह्यांचा.
हा, अरे वा,
मी तुमचं खूप पाहतो. खाण्याचे शौकीन मी कमीत कमी दहावी बारावीपासून पाहत आलो होतो.
अरे बापरे बाप.
आता मी टी वाय पास झालो तेव्हापासून पाहतोय.
हा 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 अच्छा, किती वर्ष आले म्हणजे ओळख?
चार पाच वर्ष पाहतो.
चार पाच वर्षापासून चॅनल बघतोय मित्र.
हो.
काय नाव आहे रे?
आफताब शेख.
आफताब शेख.
शेख.
कुठून?
इथंच अगस्त्यनगर.
अगस्ती ना? अरे वा वा. पानसरे मामांचे पोहे ट्राय केले का? काय सांगणार आफताब?
हो, कायम करतो. खूप स्वादिष्ट आणि खूप ए वन क्वालिटी असते पानसरे मामा. पानसरे मामा आमच्या गावचे आहे, अगस्त्यनगरचेच आहे.
अच्छा, अगस्तीनगरचे.
हो.
हो. हे काय असं एवढं, ही जी आता एवढी गर्दी बघतो आपण, ही गर्दी का लागते, काय असं वेगळं करतं?
क्वालिटी युनिक असते, क्वालिटी युनिक असते. आणि त्याच्यात काय होतं म्हणजे ती जर चव माणसाच्या जिभेला लागली ना, तर माणूस ॲटोमॅटिक इकडं ओढलं जातो.
अच्छा.
ती आहे म्हणजे त्यांची क्वालिटी युनिक आहे, बेस्ट आहे, एकदम बेस्ट.
हो हो हो. बेस्ट आहे ना. ओके. आपल्या अकोलेकरांसाठी काय संदेश देईल मित्रा?
अकोलेकरांसाठी एवढंच का तुम्ही इथे येऊन ट्राय करावा एकदा तरी, म्हणजे तुम्हाला यांची चव कळणार शंभर टक्के.
हां हां हां. शंभर टक्के.
पानसरे मामाचे पोहे आम्ही बावीस वर्षापासून खातो, आहे तीच टेस्ट आहे आणि त्यांना कस्टमर त्या मानाने भरपूर आहे.
अच्छा.
लांब लांबून येणारे लोक जे असतात, पिकनिकला येतात इकडे भंडारदरा वगैरे फिरायला, तर लोकांना ते माहीत झालेलं, ते त्यांनी जाहिरात टाकल्यामुळं ते म्हणतात जाताना पानसरे मामाचे पोहे खाऊनच जाऊ.
हम्म, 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 हम्म. अच्छा. ओके.
येतात बिचारे, गरम गरम करायला लावतात, गरम गरम करूनच खाऊन जातात.
अच्छा. काय असं वेगळं काय करता मामा एवढं एकदम म्हणजे गर्दी लागते?
मामा तसं वेगळं काही करत नाही. एक त्यांच्या हातातली एक कला आहे ती, त्यांच्या हातात जी चव आहे ती कुणाला येणार नाही.
हां हां हां. ओके.
त्याच्यात काय असं वेगळं काही नाही, हे एक टेक्निक असतं.
हां.
व किती मीठ टाकलं पाहिजे, पोहे एवढे पोहे घेतले त्याच्यात मिरची किती टाकली पाहिजे, तेल कुठलं वापरलं पाहिजे चांगल्या क्वालिटीचं, सूर्यफूलचं तेल वगैरे वापरलं जातं.
बरोबर. हां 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 हां. हो.
ही त्यांची एक हातोटी.
आणि काय ते सगळं समोरासमोर पण?
हो, समोरासमोर कस्टमरच्या समोरच पोहे बनवलं जातं, त्याच्यामुळे काही काही टाकलं गेलेलं असं वाटत नाही काही.
अच्छा. अच्छा, बाकीच्या ठिकाणी एवढं लिंबू, मिरची, कांदा वरून?
नाही, इथं कसं आहे, बाकीच्या ठिकाणी वेगळं असतं. बाकी ठिकाणी काय करतात, कांदा जर सेपरेट पाहिजे त्याचे पैसे वेगळे लावले जातात.
हां.
काही ठिकाणी निंबू वगैरे देत नाहीत, मिरची पाहिजे असेल तर ती सेपरेट पैसे द्यावे लागतात. इथं तसं नाही, इथं लोक हाताने आपल्या ताटातून मिरची जेवढी लागते तेवढी घेतात, निंब जेवढं लागतं तेवढं घेतात.
अच्छा. अरे वा. म्हणजे हो.
ही सेवा फार सुंदर आहे त्यांची.
आणि यांची जी किंमत ठेवलेली आहे ती किती आहे आता आपल्या ते?
ती फार वाजवी किंमत आहे, म्हणजे पंचवीस रुपयात काहीच येत नाही. फुल प्लेट म्हणलं पंचवीस रुपये काहीच नाही. अहो, वडापाव खायला गेलं तर वीस रुपये द्यावं लागतात.
हां हां हां. हां.
याच्यापेक्षा मग मिरची दोन्ही पातेले फुल राहते ना.
बरोबर. तुम्ही पहिल्यांदाच खाताय असं?
हा.
मग तर तुमचं तुमची बाईट तर घ्यायलाच पाहिजे आहे का नाही? कारण एक गृहिणी घरी पोहे बनवते आणि आमचे पानसरे मामा पोहे बनवतात, काय काय वाटतं हो?
छान आहे, छान आहे, चांगले आहे, छान आहे.
हा, घरच्यासारखी टेस्ट आहे?
हा, चांगले आहे.
हा,
घरच्यापेक्षा भारी आहे.
घरच्यापेक्षा भारी आहे.
हम्म. हा, भारी आहे.
बघा, एक गृहिणी जेव्हा असं म्हणते ना का घरच्यापेक्षा भारी आहे, तर नक्की काहीतरी आहे त्याच्यात.
भारी आहे, भारी आहे.
हा, आहे ना?
आहे आहे. हम्म.
बाकी याच्यात काय मसाले ब- बाकी काय असं कमी जास्त वगैरे काय?
छान. काहीच कमी नाही, काहीच नाही कमी.
हां, काहीच नाही ना?
हां हां.
हो. मग काय सांगणार आपल्या ह्या अकोला तालुक्याच्या रहिवाशांना, काय काय निरोप देणार, संदेश देणार मामा?
आम्ही अकोले तालुक्याचा आहे ना, आम्ही जुन्नरवरून आलो पानसरे मामांचे पोहे खायला.
हां. अच्छा. तुम्ही कुठूनले?
पानसरे मामाचे जुन्नरवरून आलो पोहे पोहे खाण्यासाठी इथं.
अच्छा, जुन्नर साईडचे.
आम्ही जुन्नरवरून इथं पोहे खाण्यासाठी येतो.
पण आलो इकडून पोहे खायला.
अच्छा.
मामांचे सतत पोहे खात असतो आम्ही, एकदम चांगल्यापैकी टेस्ट आहे.
हां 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 हां.
कधीतरी एक दिवस जुन्नरला घेऊन जाऊ आम्ही मामांचे पोहे.
<laughs> अरे.
म्हणजे अकोले तालुक्याचे पोहे जुन्नर तालुक्यात जातील.
हां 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 हां. म्हणजे इतपत.
खूप चांगल्यापैकी टेस्ट आहे.
अच्छा, म्हणजे इतपत त्याचा ग्रेड आहे म्हणजे जे-
हो, आहेच ग्रेड आहे ना.
भारत शेठचे पोहे आहेत हे मी दोन वर्षापासून दररोज या ठिकाणी पोहे खाण्यासाठी येत असतो. इतके फेमस आहे. मुंबईवरून ते त्यांचे काही गिराईक आहेत, ते या ठिकाणी आल्यानंतर पहिले पोहे खाल्याशिवाय इथून जात नाहीत. इतके चांगले पोहे आहेत ते. विशेष म्हणजे त्याची टेस्ट जी आहे ती ती टेस्ट बदलत नाही आणि एकदा खाल्यानंतर पुन्हा पुन्हा हे पोहे खायला यावंच असं प्रत्येकाला वाटतं. स्वच्छता आहे आणि प्रामाणिकपणा आहे.
पानसरे मामांचे पोहे अतिशय उत्कृष्ट, चविष्ट, खूपच भारी असतात पोहे असतात.
घरचे पोहे आणि हे बाहेरचे पोहे याच्यात काय म्हणजे काय वाटतं, किंवा इतर ठिकाणी पण पोहे बनतात, काय फरक काय वाटतं असं?
मामांची जी चव आहे ती जी पहिल्यापासून आहे ती तशीच टिकून आहे सगळी आणि ती त्याच्यामुळे ते पोहे खाण्याला अतिशय उत्कृष्ट आणि चांगले लागतात असं.
हा. हम्म, हम्म.
चव टिकून ठेवलेली आहे त्यांनी, एकदम मॅ मेंटेन ठेवलेली.
आपलं अच्छा चव. हा.
भारत सेठ पानसरे यांचे पोहे म्हणजे अतिशय उत्कृष्ट, स्वच्छ आणि दर्जेदार किंवा चविष्ट अशा प्रकारचे पोहे हा स्टॉलमध्ये भेटतात.
हम्म.
इथं खाण्यासाठी बाहेरून, आजूबाजूने किंवा परद परगावावरून जरी लोक आले तर आनंदाने येतात, आनंदाने पोहे खातात. पोह्यांची स्वच्छता चांगली आहे, पोह्यांची क्वालिटी चांगली आहे आणि वाजवी दरामध्ये भेटतात, वाजवी दरामध्ये ते विकतात. म्हणजे त्यांचं काय फार मोठा नफा भेटला पाहिजे, फार असं काय भेटलं पाहिजे असं काय नाही, पण मग ग्राहकाची पसंती हे त्यांचं ध्येय. अशा पद्धतीने ते पोहे बनवतात आणि त्यांच्या पोह्यांना अतिशय रुचकर, अतिशय कडक, अतिशय स्वादिष्ट असे पोहे लोकांपर्यंत ते पोहोचवतात.
अरे
अशा प्रकारचे त्यांचा पोह्याचा स्टॉल आहे.
परत कोथिंबीर.
हो.
मग सोनू दादा
एक नंबर पोहे.
एक नंबर.
हो,
हो, काय वेगळं काय वाटतं रे सोनू दादा या पोहेमध्ये?
जे आहे टेक्निक आपली तीच, पण प्रेमाचा माणूस, प्रेम भरलेलं भरपूर.
हा, भरपूर. वे असं असं काय वेगळं आहे सोनू दादा का लोक म्हणजे सकाळी उठल्या उठल्या इकडं पानसरे मामाकडे पळतात इकडं?
उठल्या उठल्या त्यांचीच आठवण येते लोकांना.
अच्छा, त्याच्यामुळे लोक नाश्ता करत पानसरे मामा.
अरे काकांका जायचं, पोहे खायचे. हो, त्यामुळे नाश्ता करतो म्हणून पानसरेंचे पोहे.
हो, काय बोलणार मित्रा?
एक नंबर पोहे डायरेक्ट, एक नंबर डायरेक्ट.
एक नंबर. अच्छा, छान आहे.
छान आहे.
सर, काय वाटतं सकाळी सकाळी म्हणजे जॉबवाले पण येतात, शाळकरी मुलं येतात, कामधंद्यावाले लोक येतात, काय असं ह्या पोह्यामध्ये हो?
क्वालिटी चांगली आहे आणि क्वांटिटी चांगली आहे, शिवाय रेटही कमी आहे.
हां हां. अच्छा. हो हो हो.
पंचवीस रुपयात भरपेट मिळते आणि खाल्ल्याचं समाधान मिळतं आहे.
अच्छा. हे
एक वेळ अवश्य नाश्ता करा. मी स्वतः कुपरवरून आलेलो, मी सेल्समन आहे.
अच्छा.
मी दर महिन्याला जेव्हा येतो व्हिजिटला तेव्हा ही नाश्ता इथं करणार म्हणजे करणारच.
ओके. हे दिवसाची सुरुवात
इथूनच होते.
अजून दुसरा कोणता चॅनल?
लई भारी आहे.
लय भारी, लय भारी काय?
हो, लई भारी आहे.
अच्छा.
हां. मित्रांनो, आपली ही बघा गरम गरम फ्रेश फ्रेश अशी पोहेची प्लेट आलेली आहे. तुम्ही पोहेची क्वाल क्वालिटी तर बघितली आणि क्वांटिटी पण बघून घ्या. पूर्ण प्लेट ही भरलेली आहे, फुल प्लेट आहे. याची प्राईज आहे पंचवीस रुपये. आणि जसं सोबत बघितलं तुम्ही मिरची आहे, लिंबू आहे आणि पाहिजे तेवढा तुम्ही कांदा पण याच्यावर टाकू शकता, है ना. मी कांदा घेतलेला नाही आहे, पण पाहिजे तेवढं तुम्ही कांदा पण टाकू शकता. वरून तुम्ही बघू शकता शेंगदाणे वगैरे, मटेरियल वगैरे बनवताना तुम्ही बघितलं भरपूर आहे याच्यात, कोणत्याही प्रकारची कमतरता नाही आहे. तरी आपण बघूया, एकदा बाईट घेऊया, खाऊन बघूया कसं याची टेस्ट येते. एकदम सुटसुटीत मोकळे असे पोहे बनलेले आहे, जास्त तिखट नाही आहे, जास्त ऑइली नाही आहे. आणि तुम्ही बघितलं असं मामा साखर वगैरे पण टाकतात, तर थोडंसं तिखट गोड असा हा याच्यातमध्ये चव येते बघा. आणि तुम्हाला जर असं आंबट वगैरे खायची सवय असेल किंवा लिंबू वगैरे खायची सवय असेल तर तुम्ही मस्त असा वरून लिंबू वगैरे पण असा पिळू शकता याच्यामध्ये. तर खूप छान हे असे पोहे बनलेले बघा मामांचे. आणि हे पोहे जर तुम्हाला खायचे असेल तर सकाळी सात वाजता तुम्ही अकोल्यामध्ये आला तरी तुम्हाला हे पोहे मिळून जातात. आणि हे पोहे मिळतात तुम्हाला महात्मा फुले चौकामध्ये, आपल्या अगस्ती साखर कारखाना रोडला, अगदी चौकाच्या जवळच आहे. तुम्ही बघू शकता वरती मोठी कमान आहे, या महात्मा फुले चौकाची मोठी कमान आहे इथं. समोर अगस्ती ग्रामीण अगस्ती पतसंस्था आहे, बँक आहे आणि त्यांचा समोरच ह्या ठिकाणी असा स्टॉल लागतो बघा इथं चौकाच्या एकदम जवळ आहे. आणि तुम्ही बस स्टँडला जरी आले तर तुम्ही पायी पायी इथं दोन मिनिटात पोहोचू शकता, एवढ्या हाकेच्या अंतरावर ह्या मामांचं दुकान आहे. तर चला मंडळी, ह्या पोहेच्या प्लेटला फिनिश करूया आणि भेटूया आणखीन अशाच अकोल्याच्या महाराष्ट्राच्या चांगल्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत खात राहा, पेत राहा, मजा करा. आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारापर्यंत शेअर करा.